मंडळी, काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्याचा तपास सुरू होता. सुरुवातीला प्रॉपर्टीच्या वादातून ती हत्या झाल्याचं बोललं जात होतं. पण आता त्या हत्याकांडात एक जबरदस्त ट्विस्ट आलेला असून satish wagh यांच्या पत्नी आणि योगेश टिळेकर यांच्या मामीनेच satish wagh यांना मारण्याची सुपारी दिली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. काल संध्याकाळी पुणे पोलिसांनी त्या प्रकरणी पत्नी मोहिनी वाघ यांना अटक केल्याचं सांगितलं जात आहे. पुणे पोलिसांनी पंधरा दिवसात अत्यंत शिताफीनं या सगळ्या प्रकरणाचा तपास करून प्रकरणाच्या मुळाशी जाऊन छडा लावला आणि यात satish wagh यांच्या पत्नी मोहिनीचं नाव आल्यावर एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान satish wagh यांच्या पत्नीनं त्यांच्याच पतीची सुपारी देऊन ही हत्या का व कशी घडवून आणली याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला satish wagh यांची हत्या कशी झाली होती हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. नऊ डिसेंबरला satish wagh पहाटे साडेसहाच्या सुमारास मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर शेरोलेट एन्जॉय या कारमधून त्यांचं काही अज्ञात लोकांनी अपहरण केलं. अपहरणकर्त्यांनी गाडी शिंदवणे घाटाच्या दिशेने नेली. दरम्यान वाघ यांचे अपहरण केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटातच आरोपींना त्यांना जबर मारहाण करून गाडीतच त्यांचा खून केला असल्याची माहिती समोर आली होती. त्यावेळी वाघ यांना तब्बल बहात्तर वेळा चाकून भोसकण्यात आलं होतं. शिवाय त्यांच्या गळ्यावर सर्वाधिक वार करण्यात आले होते, तर पाठीवर देखील काही वार करण्यात आले होते. दरम्यान वाघ यांचा जीव गेल्यानंतर आरोपींनी मृतदेह शिंदवणे घाटातील निर्जन स्थळी फेकून दिला. दरम्यान इकडे वाघ यांचं अपहरण झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. satish wagh हे भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आणि मोठे हॉटेल व्यावसायिक होते, त्यामुळे हाय प्रोफाईल केस बनली. माध्यमांनी याची खूप चर्चाही केली. दरम्यान पोलिसांनी वेगवेगळ्या टीम बनवून तपासाच्या सुरुवातीला जवळपास चारशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आणि अपहरणासाठी वापरण्यात आलेली कार आणि पीडित व्यक्तींची ओळख पटवण्यात आली. दरम्यान त्याच सायंकाळी शिंदवणे घाटात वाघ यांचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळला. त्यांनी याबाबत उरळी कांचन पोलिसांना माहिती दिली आणि पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. मंडळी, त्यानंतर कसून तपास करताना पोलिसांनी एक एक लिंक जुळवून या प्रकरणी पवनकुमार शर्मा, विकास शिंदे आणि अक्षय जवळकर या आरोपींना अटक केली. दरम्यान त्यांच्यापैकी अक्षय जवळकर हा satish wagh यांच्याकडे पूर्वी भाडेकरू म्हणून राहत होता आणि त्याचा satish wagh यांच्याशी काही वाद झाला होता आणि त्याच पूर्ववैमनस्यातून त्यानं त्यांची सुपारी देऊन हत्या घडवून आणली अशी पोलिसांना प्राथमिक तपासात माहिती मिळाली होती. दरम्यान या प्रकरणातील आतिश जाधव हा फरार आरोपी होता. परवा त्यालाही पोलिसांनी धाराशिवमधून अटक केली आणि यातील सगळेच आरोपी पोलिसांच्या हाती लागले. त्यानंतर पोलिसांनी कारण शोधायला सुरुवात केली. दरम्यान या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी सगळ्या आरोपींची कसून चौकशी केली. त्यावेळी आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी अक्षय जवळकर हा satish wagh यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. त्यावेळी अक्षय जवळकर आणि वाघ यांच्या पत्नी मोहिनी यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यांची ती जवळीक वाघ यांना सहन झाली नाही आणि त्यांनी अक्षयला खोली सोडण्यास सांगितलं. दरम्यान त्यावेळी त्या दोघांच्या मध्ये वाद झाला. हा वाद वाढला आणि अक्षयला ती खोली सोडावी लागली. दरम्यान त्याचा मोहिनीला राग आला आणि आपल्या प्रेमसंबंधांमध्ये अडथळा होत असलेल्या वाघ यांचा काटा काढण्याचं तिने ठरवलं असं बोललं जाते.
तिनं अक्षयला वाघ यांचा काटा काढण्यासाठी सांगितलं आणि त्यासाठी पाच लाख रुपये देण्याचंही कबूल केलं. त्यानंतर अक्षयनं सराईत गुन्हेगार पवन कुमार शर्मा याला सुरुवातीला दीड लाख रुपये ॲडव्हान्स दिले. मंडळी, वाघ दररोज सकाळी फिरायला जायचे. नऊ डिसेंबर रोजी ते नेहमीप्रमाणे सकाळी बाहेर फिरायला पडले. त्यावेळी आरोपी अक्षय, पवन, विकास आणि आतिश यांनी वाघ यांचे कारमधून अपहरण केले आणि धावत्या कारमध्येच मांजरी ते यवत या प्रवासादरम्यान वाघ यांच्यावर चाकूने बहात्तर वार करून त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटातील परिसरात टाकून आरोपी पसार झाले. त्यानंतर पोलिसांनी तपास करून आरोपींना अटक केली. दरम्यान वाघ यांची पत्नी मोहिनी यांचा या हत्येतील सहभाग लक्षात आल्यानंतर पोलिसांनी काल त्यांना अटक केली व त्यांनीही चौकशीमध्ये पोलिसांकडे आपला गुन्हा कबूल केल्याचं समजतंय. जे आर्थिक व्यवहार satish wagh पाहत होते ते सर्व आर्थिक व्यवहार मोहिनीला तिच्याकडे हवे होते. satish wagh तिला खर्चासाठी पैसे देखील देत नव्हते. त्यामुळं सुरुवातीला मोहिनीनं अक्षयला पती सतीशला गंभीर जखमी करून ते अंथरुणाला खिळून पडतील असं काहीतरी कर असं सांगितलं होतं. त्याचबरोबर मोहिनीनं अक्षयला तू जर असं केलं नाही तर आपल्याबद्दल माझ्या नवऱ्याला सांगेन, मग तो तुझे काय हाल करेल हे बघ, अशी धमकी दिल्याचीही माहिती आहे. त्यामुळे अक्षय दबावाखाली होता. त्यानंतर त्याने कट रचत आरोपींशी संगनमतानं satish wagh यांचं अपहरण केलं. मंडळी, satish wagh हे भाजप नेते आणि विधान परिषद आमदार yogesh tilekar यांचे सख्खे मामा आहेत. शिवाय ते हॉटेल व्यावसायिक होते. त्यांना दोन मुलं असून ही दोन्ही मुलं सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. मंडळी, कुणाशी भांडण नसणाऱ्या satish wagh यांचं असं अचानक अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून झाल्यामुळं सगळ्या महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. पण त्याहीपेक्षा आश्चर्य लोकांना याचं वाटतंय की त्यांच्या पत्नीनंच हे सगळं भयानक कांड घडवून आणलं. खरं तर पुणे पोलिसांनी अत्यंत शिताफीनं तपास करून या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला, त्याबद्दल त्यांचं कौतुक. निदान अजून पण प्रॉपर्टीच्या किंवा पूर्ववैमनस्यामुळेच वाघ यांची हत्या झाल्याचं कारण देण्यात आलं असतं. सध्या वाघ यांच्याविषयी सर्व नागरिक व नातेवाईक हळहळ व्यक्त करत आहेत. आता वाघ यांच्या पत्नीला कायदा काय शिक्षा देणार हे येणाऱ्या काळातच कळेल. याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.